जी निखळ भक्ती उमगते ती सगळ्या जाती धर्मांची बंधनं झुगारून देणारी आहे. म्हणूनच ख्रिश्चन धर्म स्वीकारल्यानंतर सुद्धा रेव्हरंड टिळकांना ती भावते आणि ते म्हणतात की तुका निर्मिती सेतू वरुणी आम्हीही आलो ख्रिस्तचरणी. म्हणजेच काय, तर तुकोबारायांच्या अभंग गाथेने निर्माण केलेला भक्तीचा हा सेतू धर्माची कुंपण भेदत रेव्हरंड टिळकांना थेट येशू ख्रिस्तांच्या चरणावर पोहोचवतो. याच आशयाचा विषय चिंतन करण्यासाठी आपल्या समोर उभी आहे मी कुमारी वैष्णवी राजेंद्र नागवडे, शारदाबाई पवार महिला महाविद्यालयाची इयत्ता अकरावीची विद्यार्थिनी. विषय मांडते भक्ती तीच जी धर्माची कुंपणं उद्ध्वस्त करते. विषयाच्या सुरुवातीलाच भक्ती आणि धर्म या दोन्ही संकल्पना स्पष्ट करणं मला गरजेचं वाटतं. सामाजिक समतेचा सिद्धांत रुजवणं ही भक्तीची व्यापक संकल्पना प्रत्येक धर्मातील संत परंपरेला अभिप्रेत आहे. म्हणूनच संतांची भक्ती ही देवळात, गाभाऱ्यात किंवा कर्मकांडात गुंतलेली नाही, तर जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा असं म्हणत समाजात पूजनीय असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीत भगवंत शोधण्याचा विचार हा भक्तियोग देतो. तर धर्माची व्याख्या करताना डॉक्टर निर्मल कुमार फडकुले असं म्हणतात की विश्वकल्याणासाठी महापुरुषांनी केलेले उत्कट जीवचिंतन म्हणजे धर्म. पण त्यांना अभिप्रेत असलेली धर्माची ही व्याख्या सर्वसामान्य लोकांच्या धर्माच्या चौकटीत फारशी बसत नाही आणि मग रूढी आणि मग सर्वसामान्य लोक रूढी, प्रथा, परंपरा आणि दैवत अशा वेगवेगळ्या निकषांवरून धर्मांमध्ये विभागली जातात. श्रेष्ठ कनिष्ठत्वाच्या कल्पनेची वारुणी पिऊन मदोन्मत्त झालेल्या हिंदू धर्मातील शास्त्री पंडितांनी आणि पुरोहितांनी स्त्रिया आणि शूद्रांना अपवित्र मानून त्यांचे मानवी अधिकार काढून घेतले आणि विषमतेचे समर्थन करणाऱ्या धर्माचा पुरस्कार केला. म्हणूनच जळी स्थळी काष्ठी पाषाणी असलेला परमेश्वर चोखामेळ्यासारख्या माणसातही असू शकतो हे ज्या धर्मशास्त्राने सांगितलं त्याच धर्मशास्त्राने चोखोबांच्या शूद्रत्वावर बोट ठेवून त्यांचं माणूसपण नाकारलं. तर दुसरीकडे तुकोबांच्या बलदंड कवित्व शक्तीचा अंशही नसलेल्या कित्येक उच्च कुलोत्पन्न लेखणी मजुरांची भिकार अक्षरं वर्णवादी लोकांनी स्वीकारली, पण तुकोबाची अभंगवाणी मात्र शूद्राची म्हणून नाकारली गेली. या अशा परिस्थितीत भक्तीचं धर्माची कुंपण भेदणं मला महत्त्वाचं वाटतं. म्हणूनच चोखोबाला ढोरं ओढू लागणारा पांडुरंग आपल्याला चोखोबाच्या तेजस्वी भक्तीचं दर्शन घडवतो आणि शूद्र म्हणून नाकारलेल्या तुकोबालाही हीच निखळ भक्ती भेदाभेद भ्रम अमंगळ असं म्हणत वारकरी संप्रदायाच्या कळसापर्यंत पोहोचवते. घरात सुफी परंपरा असताना सुद्धा पांडुरंगाचा ध्यास घेतलेली मुस्लिम कुटुंबात जन्माला आलेली जैतूनबी तब्बल एकसष्ट वर्ष ज्ञानोबा तुकोबांच्या पालखीबरोबर आळंदी ते पंढरपूरची वारी करते. एक मुस्लिम महिला कीर्तनकार म्हणून संप्रदायात तिची ओळखही निर्माण होते आणि बासष्टाव्या वारीच्या दरम्यान रात्रीची कीर्तन सेवा झाल्यावर झोपेतच ती पांडुरंगाला आपला देह समर्पित करते. तुम्ही मुस्लिम असूनही कीर्तन करता का, या तिला विचारण्यात येणाऱ्या प्रश्नावर जैतूनबी हसून उत्तर देते की मला माझा अल्ला आणि तुमचा पांडुरंग या दोघांमध्ये किंचितही फरक वाटत नाही. मला वाटतं की जैतूनबीने केलेली ही भक्ती धर्माची कुंपण उद्ध्वस्त करणारी आहे. तर सगळ्या वीरशैव मराठी संतांचं प्रेरणास्थान असलेल्या महात्मा बसवेश्वरांनी इसवी सनाच्या बाराव्या शतकात पहिला आंतरजातीय विवाह लावून दिला आणि हा समाज जाती व्यवस्थेतून बाहेर पडला तरच तो जाती धर्मांच्या पलु पलीकडचं माणूस पण जगू शकेल हा आशावाद त्यांनी त्यावेळी निर्माण केला. इतकंच काय, तर महानुभाव पंथातील श्री चक्रधर स्वामींनी पहिल्यांदा चातुर्वर्ण व्यवस्थेला विरोध केला आणि माणसाला माणूस म्हणून जगायला शिकवलं. अशा वेळी अज्ञानात बुडालेल्या समाजाचा कळवळा वाहणारी संतांची ही मांदियाळी ज्या भक्तिपंथावर आपल्याला नेऊन ठेवते ती भक्तिपंथाची वाट माणसाला माणूसपणाकडे घेऊन जाणारी आहे आणि जाती धर्मांच्या पलीकडचं अगाध तत्वज्ञान देणारे आहे. हे लक्षात घेऊन या भक्तिपंथावर चालण्याची आपली भूमिका काटेकोरपणे निभावणं हा आपला स्वधर्म जरी आपल्याला जपता आला तरी अशा स्वधर्माची कुंपणं उद्ध्वस्त न करण्यातच मग आपलं भलं आहे असं मला वाटतं. शेवटी काय, तर इसवी सनाच्या आठव्या शतकात सुरू झालेल्या या भक्ती चळवळीनं पुढं वेगवेगळ्या संप्रदायांचं रूप जरी घेतलं असलं तरी सुद्धा रंजल्या गांजल्यांसाठी, जनमानसांसाठी आणि एकूणातच राष्ट्राच्या उभारणीसाठी प्रत्येक संप्रदायातील संताने आपल्या शब्दसमिधा अर्पण केलेल्या दिसतात. भक्तिप्रेमाचं सुकाळ असलेलं हे संतांचं गाव आयुष्याच्या प्रवासात कधीतरी शोधायला हवं, कारण त्यानंतर गवसलेलं ठिकाण हे परम विश्रांतीचं आणि अनुपम शांतीचं असेल, जिथं जन्मभराचे त्रिविध ताप हरतील आणि अखंड चराचरात सामावलेला परमात्म्याचा अंश धर्माची कुंपण भेदून आपल्याही हृदयामध्ये सामावेल. या एकाच आशावादासहित जाताना कवयित्री पूजा भडांगेंच्या शब्दात इतकंच: नाम अल्लाचे जपून चालले वारी, नाम अल्लाचे जपून चालले वारी, विठ्ठला रोजा तुझ्यासाठीच केला मी. मनपूर्वक धन्यवाद.